पण हे पाण्याचं टाकं नसावं मला असं वाटतं.
नाही नाही.
पाण्याचं टाकं असलं असतं तर असं चौकोनी खाली आलं असतं ना. आपण जसं हौद करतो असं.
हां. हां.
हे लेणे टाईप दिसायला मला.
हे आता आताच हा.
लेणे टाईप.
हा ना मग. मी काय म्हणतो माऊली,
आणि असे खांब आहेत का तिकडे आतमध्ये?
मग.
किती? हे इथं एक दोन दिसतात मला.
हां.
आणि आत किती लांब आहे?
आत भरपूर आहे. आता हे दोन, आत बी दोन खांब.
हां का?
पण ते ते मधी
दिसत नाहीत ते.
पाण्यानं भरून जाईल नाही.
बरोबर बरोबर. हे इथली माती काढायला पाहिजे त्याच्यामुळे.
याच्यात जर मोटर लावली ना, उपसून जाईन ती.
हां, बरोबर बरोबर. लेण्या, वेरूळ लेण्यासारखं दिसायला लागलं हे ना.
हां, राईट राईट.
हौद असा उभा नसतो ना हौद.
नाही नाही.
काय हे वरतून पाणी हे झालं आणि जमा पडतं, त्याच्यामुळे ते तिथंच साचा लागलाय.
हम्म.
खरं म्हणजे लेणी टाईप हे. आता हे झाड उगवलेत, हे पूर्वीचे लेणी आहे, पण ढासळली ती आणि सगळा मलमा इकडे इथं जमा पडला आहे, त्याच्यामुळे तिथं पाणी साचतंय.
वडाचे. हम्म. खाली गेलं.
जुनी वीट.
खंगर म्हणते त्याला.
हो, पण हे अतिशय दीर्घकालीन आहे, जुनी.
ईट ईट जुनी.
इथं का वडाचे झाड, पण आता तोडले का?
हां. पण आता
का काय झालं?
तो ते काही.
हे पण जुना वड दिसतोय हा, ठीक आहे, पारंब्या आहे.
हा, लय जुनं आहे. हं.
आणि हे पण आहे. इथून बरोबर गाव दिसतंय पुढे.
हम्म.
आणि हा समोरचा
बंधारा.
बंधारा. काय याचं नाव?
मनाड.
मणिकपून.
मनाड.
मनाड.
मनकर्णा म्हणतात.
बरोबर बरोबर. जुना वड आहे.
हम्म. राम राम. कुठे?
राम राम.